चला, आता वेळ झाली आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाची. आणि थंडीमध्ये काय होतं, आता वाजलेत संध्याकाळचे 8:15, 8:15 झालेले आहेत. आणि संध्याकाळी काय होतं की थंडीमध्ये खूप असं वेगवेगळं काहीतरी खावंसं वाटतं, चमचमीत, म्हणजे भाजी जरी असेल तरी असं वेगळी छान चटकदार, थोडंसं गरम गरम आणि चवदार असं वेगळं काहीतरी खावंसं वाटतं. तर आज म्हटलं की भाजीला तर काही संध्याकाळी नाही आहे, तर म्हटलं आज झुणका करावा. तर झुणका कसा करायचा ते पण अगदी छान गावाकडच्या पद्धतीने ते तुमच्याबरोबर शेअर करते. अगदी सोपी पद्धत आहे. चला चला, आता झुणका कसा करायचा ते बघूया. याच्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 1 वाटी डाळीचं पीठ. या चमच्यानीच मोजून घेतलं, 1 वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. नंतर थोडंसं पाणी आपल्याला लागणार आहे. जेवढं पीठ तेवढा कांदा. 1 वाटी पीठ. आता झुणक्याची अशी एक हे आहे की तुम्ही जेवढं पीठ घेणार तेवढाच तुम्हाला कांदा लागतो. तर झुणका करताना कांदा जास्त लागतो, पिठाच्या बरोबरीने अगदी थोडासा कमी, पण त्याला जास्ती कांदा लागतो. तर तो 1 वाटी पीठ आहे तर 1 वाटी कांदा आहे, कोथिंबीर, लसूण आणि आपल्याला छान आपलं फोडणीचं मसाल्याच्या डब्यातलं सगळं साहित्य लागणार आहे. चला, आता मी इथे तेल तापत ठेवते. इथे साधारणतः 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. हे बघा, हे तेल छानपैकी तापून घेऊया आणि त्याच्यामध्ये आधी कांदा मस्तपैकी परतून घेऊया. चवीनुसार मीठ सुद्धा लागणार आहे. आणि कधी कधी खूप कंटाळा येतो रोजच्या भाज्या वेगवेगळ्या करायचा आणि रोजच्या भाज्या तेच तेच खायचा कंटाळा येतो. तर म्हटलं झुणका करावा. पिठलं पण आपण रोजच बऱ्यापैकी आपल्याकडे करतच असतो मधून अधून, तर म्हटलं झुणका करून बघूया. तर छान लागतो पोळीबरोबर, पराठ्याबरोबर, भाकरीबरोबर तर खूप छान. आणि जर मिरचीचा खरडा वगैरे जर बरोबर असेल तर मग अगदी छान बेतच होतो. चला, तेल छान तापलंय. आता याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. मोहरी टाकूया. मोहरी आणि छान फुलू द्यायची मोहरी आणि जिरे. जिरे आणि मोहरी दोन्हीची फोडणी घालायची. हे मस्तपैकी छान तडकू द्यायचं, म्हणजे याचा जो फोडणीचा जो खमंग स्वाद असतो तो याला लागतो. कांदा सुद्धा एकदम बारीक चिरून घ्यायचा. कोथिंबीर मस्त आहे. लसूण पण लागणार आहे. लसूण सुद्धा मी बारीक चिरून घेतलाय. हे बघा, कढीपत्ता बरेच जण घालतात, पण मला कढीपत्ता नाही आवडत म्हणून मी कढीपत्ता घालत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घातला तरी सुद्धा चालेल.
आता याच्यामध्ये मोहरी छान तडतडायला लागली, हिंग घालूया. हिंग घातल्यानंतर आधी आपण कांदा परतून घेणार आहोत. हे बघा, तुम्हाला आवाज येत असेल, छान मस्त तडका बसलाय. कांदा कांदा थोडा परतत आल्यानंतर मग लसूण घालायचा. कांदा घालून घेतला. आता हा जो कांदा आहे हा छान गुलाबी रंगावरती छान मस्तपैकी परतून घेणार आहोत. आणि कांदा जर आपल्याला पटकन परतून घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये परतताना थोडंसं मीठ घालायचं. कांदा परतवताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा पटकन छान परतला जातो. इथे मीठ घातलं आपण फोडणीमध्ये तर मग नंतर थोडंसं घालायचं, नाहीतर नाही घातलं तरी सुद्धा चालतं. हे बघा, हा कांदा परतत आला की मग थोडीशी कोथिंबीर घालायची. आता कांदा परतत आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये एक दोन हे लसणाचे जे तुकडे करून घेतलेत बारीक, ते घालून घेऊया. आणि थोडीशी कोथिंबीर, फोडणीमध्ये थोडी कोथिंबीर घालायची. हे बघा, मस्तपैकी मीठ घातलं की कांदा पटकन परतला जातो. कांद्याला छान जास्त मॉइश्चर असं सुटत नाही. झुणक्याची एकच टीप लक्षात ठेवा की झुणका करताना शक्यतो हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल तिखटाचा वापर केला तर तो जास्त चवदार लागतो. आता हा जो कांदा आहे हा मस्तपैकी सोनेरी गुलाबी ते सोनेरी रंगावरती परतून घेऊया. छान परतून घेऊया मीडियम गॅसवरती. चला, कांदा मस्त आपला सोनेरी रंगावर परतत आलाय. आता याच्यामध्ये घालूया हळद. हळद, हे बघा.
आई, आणि तो पण बनवायचा का?
हो हो, नैवेद्य दाखव देवाला पेढ्यांचा.
स्क्वेअर ना?
हो हो.
कुठले होते?
आणि आता हे जो कांदा आपण परतलाय छान, तर याच्यामध्ये आपल्याला पीठ मस्तपैकी कोरडंच डाळीचं पीठ आपल्याला परतून घ्यायचंय. थोडं थोडं घालत घालत जायचं, परतत जायचं. हे बघा, हे डाळीचं जे पीठ आहे हे थोडं थोडं आपल्याला याच्यामध्ये परतवायचंय, जेणेकरून त्या डाळीच्या पिठाचा कच्चा जो वास आहे हा जाईपर्यंत कोरडं छान परतून घ्यायचं. याच्यात बारीक गॅसवर करायचं हे, म्हणजे कसं खाली लागत नाही.
हे असं हळूहळू हळूहळू परतत राहायचं. हे बघा, आता हे छान पीठ मी परतून घेते साधारणतः 2 ते 3 मिनिटांसाठी. आणि तुम्हाला जर पीठ परतवताना असं वाटलं की ते थोडं लागतंय खाली, तर थोडंसं तेल असं साईडने सोडायचं, थोडंसं तेल सोडायचं. तुम्ही म्हणाल एवढं तेल वापरता का, तर नाही, काही गोष्टी ज्या आहेत, काही ज्या रेसिपीज आहेत त्याला थोडंसं तेल लागतं. खूप जास्त घालत नाही, कारण आता प्रत्येक जणच तब्येतीच्या बाबतीत कॉन्शियस झालेला आहे. चला हे मस्तपैकी परतून घेऊया. हे बघा, आता छान झुणका परतत आलाय. आता ही उरलेली जी कोथिंबीर आहे ही याच्यामध्ये आपण घालणार आहोत आणि याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं तिखट, तुमच्या आवडीनुसार थोडंसं तिखट घालायचं. हे छान हलवायचं. मीठ तर आपण कांदा परतताना घातलेला आहे, वरून घालायची काही गरज नाही. थोडासा पाण्याचा हापका देऊन झुणका शिजवून घ्यायचा.
अजून होते.
हे बघा,
नाही नाही, नंतर खाली होत नाही.
झुणका हा पिठल्यापेक्षा थोडासा कोरडा असतो, सुका असतो. हे बघा, हे छान मस्तपैकी शिजून घेऊया.
तिथं नाही, इथं नाही.
हे छान मी हलवलं. आता याच्यावरती 5 ते 5 मोजून 5 मिनिटासाठी झाकण ठेवून याला छान दणदणून वाफ काढून घेऊया. 5 मिनिटासाठी मोजून झाकण ठेवते आणि याला वाफ काढून घेते. चला, मस्त झुणक्याला वाफ आली आहे. हे बघा, वाफ दिसतीये, मस्त वाफ आली आहे. हे बघा, झुणका छान कोरडा झालाय. अशा पद्धतीने मस्त आपला झुणका तयार आहे. डाळीच्या पिठाचा रॉ स्मेल सुद्धा गेलेला आहे. हे बघा, हाताला पीठ चिटकत नाहीये, म्हणजे आपला झुणका शिजलाय असं समजायचं. मस्त वाफ काढून झाली, गॅस मी बंद केलाय आणि छान मस्त झुणका आपला शिजलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली झुणक्याची? अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला झुणका दाखवला आणि खूप छान आहे. तुमचं अजून काही सजेशन असेल ते पण मला तुम्ही नक्की सांगा. झुणक्याची रेसिपी कशी वाटली ते मला कळवा आणि कमेंट करा आणि या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान लागतो, खूप टेस्टी लागतो, नक्की करून बघा. मी तुम्हाला जवळून दाखवते.
हे बघा, अशा पद्धतीने आपला झुणका तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच नवीन विषयाबरोबर नवीन व्हिडिओमध्ये उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye. आणि नक्की करून बघा, मस्त झाला एकदम.